चला तर मंडळी, आज आपण बनवणार आहोत उडदाच्या डाळीचं वरण. कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की जिरे घालायचे आहेत, मोहरी घालायची नाही. हिरवी मिरचीचा ठेचा घातलेला आहे, लसण आणि हिरवी मिरची वाटून घातलेली आहे. त्याचा कच्चट वास जाईपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे. त्यानंतर घालायची आहे अर्धा चमचा हळद. इकडं उडदाची डाळ शिजून घेतलेली आहे. उडदाची डाळ आपल्याला जास्त गाळ पण शिजवायची नाही आणि थोडीशी आबडधोबडच शिजवायची आहे, म्हणजे बोटचिपी म्हणतात ना तशा पद्धतीनं शिजवून घ्यायची आहे. आता हळद टाकून घेतल्याच्या नंतर छान परतून घ्यायची आहे आणि इकडं पाहू शकता अशी उडदाची डाळ शिजवून घेतलेली आहे. आता शिजलेली उडदाची डाळ यामध्ये घालायची आहे आणि आपल्याला पाहिजे तितकं वरण पातळ करून घ्यायचं आहे. 5 ते 10 मिनटं छान अशी उकळी काढायची आहे. आता यामध्ये घालायचं आहे चवीपुरतं मीठ आणि जितकं पाहिजे तितकं पाणी घालायचं आहे. खूप सारी कोथिंबीर घालायची आहे. हिवाळा आहे, असं पौष्टिक वरण मुलांनासुद्धा गरम गरम वरण आणि भात खायला दिलं ना खरंच खूप छान लागतं हे वरण. एकदा नक्की करून बघा आणि कोण कोण करतात अशा पद्धतीचं उडदाच्या डाळीचं वरण नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंट करून सांगा की वरण कोण कोण अशा कोणाकोणाला आवडतं. चला तर खूप सारी कोथिंबीर घातलेली आहे. आता 5 ते 10 मिनटं उकळी झालं की वरण तयार झालेलं आहे. Bye bye.